हिंदुस्तान से पंगा लेकर पाकिस्तानी ने अपने पैरों पे कुल्हाड़ी मार ली और अब कंगाल Pakistan की आवाम दाने दाने को मोहताज है.
हां, अगदी बरोबर आहे. ही न्यूज मी पण ऐकलेली आहे आणि आपल्या याच वाहिनीवर मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की Pakistan ला आपल्या इथनं खूप मोठा फळभाज्यांचा पुरवठा आणि अन्नधान्याचा पुरवठा होत होता. जरी त्यांच्या पंजाबमध्ये गहू पिकतो तरी इतका पिकत नाही की 20 ते 22 कोटी लोकांना तो पुरेसा पडेल आणि त्याच्यामुळे ते आपल्या इथनं इम्पोर्ट करायचे, बाहेरनं इम्पोर्ट करायचे. पण ज्या 22 एप्रिलच्या नंतर आपण पूर्ण त्यांच्याकडे जाणारा सगळे व्यापारी मार्ग बंद करून टाकले, व्यापार बंद केला, बॉर्डर सील केलेली आहे. आपण समुद्रामध्ये आपली जहाजं उभी आहेत, तिथनं त्यांच्याकडे मालवाहू जहाजं जाऊ शकत नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या तिथे अतिशय चणचण जाणवायला लागलेली आहे आणि महागाई भयंकर वाढलेली आहे. जो गहू आहे किंवा त्याचा पीठ आहे, गव्हाचं पीठ, ते जवळपास 300 रुपये किलो झालेलं आहे. तेल जे आहे ती जवळपास 350-400 रुपये लिटर झालेलं आहे. तर इतकी महागाई वाढलेली आहे आणि आता वर्ल्ड फूड ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आलेला आहे की तेथे जवळपास 1 कोटी लोक आहेत जे सध्या भुकेनी मरतात आहेत, ते कुपोषणाच्या मार्गावर लागलेले आहेत. आता असं झाल्यावर तिथे ऑलरेडी असंतोष उफाळलेला आहे. बलुचिस्तानवाले लोक त्याला हवा देतात आहेत. TPP जी आहे, तहरीक तालिबान Pakistan, ते आतमध्ये त्यांच्यावर हल्ले करतात आहेत. त्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे. ज्यावेळेला जनतेला असा त्रास खूप दिवसांकरता भोगावा लागतो त्यावेळेला ती सरकारच्या विरुद्ध उभी राहते आणि ही वेळ फार दूर नाही आहे की पाकिस्तानी जनता ही पाकिस्तानी सरकारच्या विरुद्ध उभी राहील आणि त्यांना याच्यापासून प्रोटेक्शन पाहिजे आहे. म्हणूनच कदाचित शाहबाज शरीफनी आसिफ मुनीरला फील्ड मार्शल बनवलं की जेणेकरून कमीत कमी आर्मी तरी त्यांच्या बाजूने उभी राहील आणि त्यांना पदच्युत होण्यापासून वाचवू शकेल. ऑपरेशन सिंदूरमुळे सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे, पण सगळ्यात जास्त एअरफोर्सचं नुकसान झालं आहे. कारण एअरफोर्सच्या खाली जी हवाई संरक्षण प्रणाली आहे ती सगळी एअरफोर्सच्या हाताखाली आहे आणि 6 एअरफील्डपैकी 3 एअरफील्डमधली जी संरक्षण प्रणाली आहे चीननी दिलेली ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. त्यांची जवळपास 8 विमानं आपण पाडल्याचं म्हणतो आहे आणि त्याला आंतरराष्ट्रीय लोकांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे, त्यांनी सुद्धा पाहिलेलं आहे सॅटेलाइट पिक्चर्समधनं. एक त्यांचं मोठं अवॅक विमान जे आहे ते आपण नष्ट केलेलं आहे. त्यांचा जो न्यूक्लिअर साठा होता त्याला आपण धक्का पोचवलेला आहे. तर हे जे nuclear bomb, nuclear strike committee असते ती आणि एअर डिफेन्स कमिटी असते ती, ही सगळी एअरफोर्सपाशी असते. आता एअरफोर्सचे रनवेसुद्धा खराब झालेले आहेत, त्यांच्या बॅरॅक्स खराब झालेले आहेत, त्यांचे हँगर्स खराब झालेले आहेत, त्यांची 8 विमानं पडलेली आहेत, त्यांच्याकडे जितके काही ड्रोन्स होते ते सगळे नष्ट झालेले आहेत. त्याच्याबरोबर टर्कीचे लोक मारल्या गेले आहेत, त्यांचे जवळपास 12 ते 13 सैनिक मारल्या गेलेले आहेत. तर हे जे नुकसान आहे याच्यातनं आता एअरफोर्स कितपत उभरू शकेल आणि किती वेळ लागेल हे काही सांगता येत नाही आहे. दुसरं म्हणजे शाहबाज शरीफनी जेव्हा आसिफ मुनीरला फील्ड मार्शल बनवलं तेव्हा वायुसेना प्रमुख तिथले जे होते ते नाराज झालेले आहेत की त्यांनी सांगितलं की मी त्याच्यापेक्षा सिनियर असताना तुम्ही मला न बनवता त्याला कसं काय बनवलं आणि मला का मग marshal of the air force बनवलं नाही, अशा अशा कुरबुरी चालू आहेत अशी बातमी आलेली आहे. ही पाश्चात्य वृत्तपत्रांमधली बातमी आहे, आपल्या इथे अजून तिला दुजोरा मिळालेला नाही आहे, पण हे चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे एअरफोर्सचं माली नुकसान झालेलं आहे, त्यांचं जानी नुकसान झालेलं आहे आणि त्यांचं संसाधनाचं तर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या 3 मोठ्या एअरफील्डमधली लाहोर, रावलपिंडी आणि इस्लामाबाद ही 3 आणि कराची या 4 एअरफील्डमधली एअर डिफेन्स प्रणाली संपूर्णपणे नष्ट झालेली आहे. 3 एअरफील्डमध्ये मोठे मोठे क्रेटर्स पडले आहेत रनवेवर, ज्याच्यामुळे रनवे पुढच्या किमान 5 ते 6 महिन्याकरता पूर्णपणे उपयोगात येणार नाही आणि त्याच्यानंतरही आला तरी तिथे खूप बम्पी राईड राहील आणि तो बम्पी राईड जो असतो तो फायटर एअरक्राफ्ट ज्यांचं वजन खूप हलकं असतं ते केव्हाही त्याच्यावर टॉपल होण्याची शक्यता असते इतके. कारण आपण जे काही हे पाहिले, फोटो पाहिले आहेत, एरियल फोटो पाहिले आहेत, त्याच्यामुळे जवळपास पूर्ण रनवे खराब झालेला आहे. म्हणजे रनवेची ब्लेड जी आहे तिथपर्यंत क्रेटर्स गेलेले आहेत, याचा अर्थ की तिथे मोठा बंप तयार होईल आहे आणि त्याच्यावरनं फायटर एअरक्राफ्ट जे आहेत लाईट वेट ते सगळे उलटण्याची भीती असते. तर हा जो त्यांना आहे त्यांना कुठपर्यंत आणि केव्हा उभरतील, चायना त्यांना केव्हा एअर डिफेन्स प्रणाली देईल, Pakistan त्यांना, चीन तेव्हा केव्हा ते J-13 आणि J-10 आणि J-15 विमानं देतील हे काही आता सांगता येत नाही.
Zee 24.